नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वीस फेब्रुवारी गुरुवारच्या दिवशी गजानन महाराजांचा प्रकट दिवस आहे. या दिवशी आपण नित्य नियमाने गजानन महाराजांची सेवा करावी. या सेवेमध्ये आपण फक्त गजानन महाराजांचा अतिप्रिय आणि अति चमत्कारी मंत्राचा एक माळ जप करावा. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही आपण जीही रोजची सेवा करत असू, स्वामींची, इतर देवांची, इतर गुरूंची, त्या सेवेतच आपण एक माळ जप गजानन महाराजांच्या मंत्राचा जप करायचा आहे. कारण हा दिवस खूप मोठा, वीस फेब्रुवारीचा दिवस गजानन महाराजांचा प्रकट दिवस आहे. मित्रांनो, गजानन महाराज हे एक भारतीय हिंदू गुरु, संत आणि रहस्यवादी होते. ते पहिल्यांदा महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यामधील शेगावमध्ये तीस वर्षाच्या आयुमध्ये प्रकट झाले. तीस वर्षाची आयु त्यांची होती. मित्रांनो, ते दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीत पडले. लाखो भक्त यथाशक्ती त्यांच्या या मंत्राचा जप करतात. हा मंत्र खूप चमत्कारी आणि खूप शक्तिशाली मंत्र आहे. एक माळ घेऊन देवघरासमोर बसून आपण या मंत्राचा जप करावा. आता हा मंत्र म्हणजेच गण गण गणात बोते, गण गण गणात मोते. मित्रांनो, हा मंत्र गजानन महाराज यांचे भक्त जपत असतात. हा मंत्र त्यांचा आवडता मंत्र आहे. गण गण गणात बोते या मंत्राचा अर्थ म्हणजेच भगवंताच्या अस्तित्वाची पदोपदी जाणीव, आत्मा आणि परमात्मा यांची भेट होणे असं असते. म्हणून मित्रांनो, तुम्ही सुद्धा एक माळ जप वीस फेब्रुवारी गुरुवारच्या दिवशी गजानन महाराजांचा प्रकट दिवस आहे. या दिवशी गण गण गणात बोते या मंत्राचा जप एक माळ यथाशक्ती श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावाने देवघरासमोर बसून जपायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.